नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 48वे. एक दिवस नर्मदा समग्र या भोपाळचे तत्कालीन खासदार अनिल माधव दवे यांच्या संस्थेच्या कार्यकर्त्यांचा फोन आला. दीदी, आम्ही सरदार सरोवराच्या पाणलोट क्षेत्रातील दुर्गम भागात राहणाऱ्या गरीब आदिवासींसाठी रिव्हर ॲम्ब्युलन्स चालू करतो आहोत. त्याच्या चालकाचा एक मुलगा आहे, सरकारी शाळेत चौथीत शिकतो आहे. अभ्यासात जरा मागेच आहे. त्याला शाळेत जायलाही आवडत नाही. आता वडिलांना सतत बाहेर राहावं लागेल, मग हा मुलगा तर अजिबातच अभ्यास करणार नाही. त्याला तुमच्या वसतिगृहात ठेवाल का? हो, हरकत नाही. फक्त त्या मुलाच्या आईवडिलांना पण तेव्हा घेऊन ये. आपला मुलगा कुठे राहणार आहे हे त्यांना माहीत असायला हवं. दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी एक तुफान नावाची गाडी नर्मदालयाच्या दारात थांबली. त्यातून 9 विद्यार्थी, त्यांचे काही पालक आणि नर्मदा समग्रचा कार्यकर्ता अशी मंडळी उतरली. त्या विद्यार्थ्यांमध्येच त्या चालकाचा मुलगाही होता. मुलांना भिलाला या त्यांच्या बोलीभाषेखेरीज दुसरी भाषा समजत नव्हती. सगळ्यांचेच फाटके कपडे, केस वाढलेले, केसांना तेल लावून भांग पाडायचा असतो हे देखील त्यांना ठाऊक नसावं. शरीर कुपोषित. काही मुलं तर फक्त अंगावरच्या कपड्यांवरच आली होती. ज्यांना आपली भाषा देखील समजत नाही अशा 9 वनवासी मुलांना एकदम प्रवेश द्यायचा? 5 ते 12 वर्ष वयोगटातली ती मुलं होती. त्यांना शालेय अभ्यासक्रम कुठल्या भाषेत शिकवणार? सुनील, मांगीलाल ही 2 मुलं सोडली तर कुणाला लिहिता वाचताही येत नव्हतं. त्या दोघांना थोडं हिंदी पण कळत होतं. फार मोठं आव्हान होतं माझ्यापुढे. ही मुलं विंध्य पर्वतातल्या अतिदुर्गम भागातून आली होती. त्यांच्या घरी मोबाईलला रेंज नसते, मग गरज पडली तर पालकांशी संपर्क सुद्धा सहज करता येण्यासारखा नव्हता. सुमारे 250-300 किलोमीटर अंतरावरून ही मुलं फक्त शिक्षणासाठी इतक्या लांबवर मोठ्या आशेनं आली आहेत. त्यांना नाही कसं म्हणायचं? सखी म्हणाली, ॲक्सेप्ट the challenge. Narmada समग्रचा कार्यकर्ता मुलांच्या पालकांना त्यांच्या भिलाला भाषेत संस्थेबद्दल माहिती देत होता. इथल्या शिस्तीबद्दल आणि दिनक्रमाबद्दलही सांगत होता. जवळजवळ अर्धा पाऊण तास या गप्पा चालू होत्या. मुलं मात्र कंटाळली होती. धड मस्ती करता येत नव्हती आणि उठताही येत नाही, बोलताही येत नाही. मग त्यांनी करायचं काय? ही सगळी मुलं एकामागे एक अशी सरकली आणि चक्क एकमेकांच्या डोक्यातल्या उवा काढायला लागली. माझ्या अंगावर काटा आला. बाप रे, कसं होणार आपलं?
मी मुलांच्या वडिलांना म्हणाले की उद्याच या साऱ्यांची चंपी करायला लावीन, कारण या उवा इथे पसरल्या तर सगळ्यांनाच त्रासदायक होईल. पालकांनी कुठलाही विरोध न करता परवानगी दिली. 5-6 वर्षाचा एक छोटा मुलगा त्यांनी वसतिगृहात ठेवायला आणला होता. त्याची आई आजारी होती आणि या मुलाबद्दल त्यांची एक तक्रार पण होती. दीदी, याच्या एका दगडाने किंवा गलोलने तितर पक्षी मेला नाही तर हा मुलगा दिवसभर चिडचिड करतो. काय करावं या मुलाचं कळत नाहीये. मी अवाक होऊन त्या लहानग्या प्रवीणकडे पाहतच राहिले. त्याच्या डोळ्यात उत्सुकता आणि आत्मविश्वास होता. नव्या अनोळखी जागेत वडील त्याला सोडून जाणार होते तरी तो रडला नाही. हा निषाद पुत्र एकलव्याचा वंशज तर नाही. दुसऱ्या दिवशी गोविंद शिवमने सांगितलं, दीदी, काल आलेल्या 9 मुलांना अगदी गळ्यापासून ते पायाच्या घोट्यापर्यंत खरूज आहे. आज ते आंघोळीनंतर कपडे बदलत असताना आम्ही पाहिलं. रजतने माहिती पुरवली, गळ्यापासून नाही तर डोक्यात केसात सुद्धा खरूज आहे. आता ही नवीन कुठली समस्या उद्भवली? त्यांच्या वडिलांनी तर या मुलांना खरूज आहे हे सांगितलंच नव्हतं मला. त्या मुलांचा खरजेवरचा औषधोपचार त्याच दिवसापासून सुरू झाला. त्यांच्या सर्वांगाला मलम लावून देण्याचं काम आमचे कार्यकर्ते किळस न करता करत असत. अनेक मुलांनी भाजी आमटी आजवर कधी खाल्लीच नव्हती. रोज नर्मदेतून मासे पकडून आणायचे आणि पोळी भाकरीबरोबर खायचे. रात्रीचं जेवण म्हणजे मक्याचा भरडा शिजवून त्यात ताक घालून खायचा. त्याला ते रबडी म्हणतात. घरी हेच त्यांचं रोजचं जेवण असायचं. महेश तर वरण भात, भाजी पोळी, चटणी, कोशिंबीर, ताक असं भरलेलं ताट पाहिलं की रडायला सुरुवात करायचा. मैंने जिंदगी में ऐसा खाना देखा नहीं, खाया नहीं, मुझे ये थाली देखकर डर लगता है, असं म्हणून चक्क भोकाड पसरायचा. सूर आणि ताल या मुलांच्या रक्तातच असतो. प्रत्येकाला नाचायला आणि गायला आवडतं. ढोल देखील सगळ्यांनाच वाजवता येतो. सुरुवातीचे काही दिवस ही मुलं नर्मदालयातल्या वाद्यांकडे फक्त लांबून पाहत, कुणी नुसताच स्पर्श करीत, आपापसात त्याबद्दल चर्चा करीत. एकदा रात्री जेवणानंतर मी माझ्या खोलीत दैनंदिनी लिहित बसले होते. बहुधा रात्रीचे 10 वाजले असावेत. खोलीचा दरवाजा बंद होता. मुलांपैकी एकाने जरा घाबरतच मला हाक मारली. काय रे? खुर्चीतून न उठता मी विचारलं. दीदी, आमचा गृहपाठ झाला. अरे वा, मग झोपा आता. दीदी, आम्ही अंगणात नाचू का?
काय, सगळी मुलं नाचणार आहात? मी आश्चर्यानं विचारलं. हो, आम्ही सगळेच नाचणार दीदी. आम्ही ढोल वाजवला तर चालेल ना? हो, वाजवा की. माझ्या परवानगीने आनंदलेल्या त्या मुलांनी फक्त ढोलच नाही तर कांगोही बाहेर काढला आणि या वाद्यांच्या तालावर त्यांची पावलं थिरकायला लागली. कधी कुणामध्ये न मिसळणारा अतुल देखील त्यांच्याबरोबर नाचू लागला. ही 9 मुलं संस्थेत सहज रुळली. भाषा देखील लवकर शिकली. कुठलंही काम न कंटाळता करीत. अभ्यास देखील चांगला करीत. अतुल नावाच्या आमच्याकडे आलेल्या अनाथ मुलाची काळजी घेत. अतुल मात्र स्वमग्न असायचा. त्याला या मुलांमध्ये खेळायला आवडायचं नाही. एकटाच खेळायचा. एकावर एक विटा रचून रोज मंदिर बनवायचा. डॉक्टरांनी तो ऑटिस्टिक आहे असं निदान केलं. दिवसेंदिवस त्याच्या भयंकर सवयींनी आम्ही सगळेच हैराण झालो. कधी कधी तो स्वतः केलेली शी संडासच्या भिंतीवर लिंपून ठेवायचा. जेवता जेवता शी शू करणं ही तर नित्याचीच बाब झाली होती. पण इतर मुलांनी कधी त्याची हेटाळणी केली नाही. अतुल प्रार्थनेला बसला की दुसऱ्याच क्षणाला झोपायचा. निदान आम्हा सर्वांना तसं वाटायचं. त्याला नर्मदालयात नेऊन 1.5 महिना झाला असेल. एके दिवशी संध्याकाळी मी अंगणात बसून रामरक्षा गुणगुणत होते. अतुल जवळपासच खेळत होता. तोही माझ्याबरोबर रामरक्षा म्हणू लागला. माझ्या ते लक्षात येताच मी रामरक्षा म्हणणं बंद केलं आणि त्याची ऐकू लागले. त्याने न चुकता पूर्ण रामरक्षा म्हटली. त्याला जवळ बोलावून मी शाबासकी दिली. अतुल, इथे येण्यापूर्वी तुझी रामरक्षा पाठ होती वाटतं. खूप छान म्हटलीस हो. मी कौतुकाने म्हणाले. छे छे, मला नव्हती येत रामरक्षा आधी. इथेच शिकलो मी. आणखीन कुठली स्तोत्र अथवा भजनं, कविता येतात तुला? अतुलने इतर मुलं रोज म्हणतात ती सारी स्तोत्र, भजनं आणि शाळेत शिकवलेल्या कविता मला ऐकवल्या. अजिबात लिहिता वाचता न येणाऱ्या मुलाला केवळ 1.5 महिन्यात फक्त ऐकून इतकं पाठ व्हावं हे खूपच कौतुकास्पद होतं. आम्हाला वाटायचं तो प्रार्थनेत झोपतोच आहे. अतुलचा आवाजही छान होता, सुरात गायचा. त्याला आम्ही गाण्याच्या परीक्षेला बसवलं तर प्रथम श्रेणीत पास झाला. कधी कधी गप्पांच्या मूडमध्ये असला की खूप बोलायचा. एक दिवस मोठी मुलं पंखे साफ करत होती. टेबलावर उंच स्टूल ठेवून त्यावर चढून ते काम चालू होतं. अतुल खेळून आत आला आणि मुलांना ते काम करताना बघून थरथरू लागला. त्याचे डोळेही भरून आले. काय झालं अतुल, एवढा घाबरलास का? कुणी रागावलं का? मला कळेना याला अचानक काय झालं. खूप वेळ रडून झाल्यावर हुंके देत तो म्हणाला, माझे वडील रागात असले की कधी कधी मला पंख्याला बांधून लटकवायचे. त्याचं डोकं माझ्या मांडीवर ठेवून मी त्याला थोपटत होते. अतुलचं रडणं कमी झालं, पण त्याचं ते बोलणं ऐकताच मला रडू आलं. त्याच्या अशा वडिलांना काय म्हणायचं, बाप की सैतान?
इतर मुलांच्या आईवडिलांचे अधूनमधून फोन यायचे, कधी ते भेटायला यायचे. त्यावेळी मात्र अतुलच्या चेहऱ्यावर दुःखाची छटा स्पष्ट दिसे. तो अधिकच त्याच्या कोशात जाई. माझी एक मैत्रीण त्याचा वार्षिक खर्च देत असे. एकदा तिचा फोन आला तर मी म्हणाले, अगं तुझ्या मिस्टरांना जरा अतुलशी फोनवर गप्पा मारायला सांग ना. त्या दिवशी तिच्या नवऱ्याने अतुलशी फोनवर भरपूर गप्पा मारल्या. आनंदलेला अतुल आत येऊन मुलांना म्हणतो कसा, माझ्या वडिलांचा फोन होता. अतुल धडधडीत खोटं बोलत होता तरी त्याचं ते वाक्य ऐकताना मीच गहिवरले. त्याचा बाप सैतान होता तरी शेवटी बाप होता, रक्ताचं नातं होतं. नर्मदालयातला एक एक विद्यार्थी म्हणजे एका कादंबरीचा विषय होऊ शकतो. धन्यवाद.